G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. अंदरसुल येथे बैलपोळा उत्साहात साजरा. पोळा सण म्हणला की बैलांचा कृतज्ञता दिवस म्हणून ओळखला जातो. वर्षभर शेतात राब राब राबणारा बैल, आज त्या बैलाचा उत्साहाचा सण. या सणासाठी बळीराजा सकाळपासून आपल्या लाडक्या बैलाला शॅम्पूने अंघोळ घालून, शिंगे साळून, त्याला अंघोळ घालून, हिंगोळ लावून विविध प्रकारच्या रंगांनी सजवला जातो. सायंकाळच्या वेळेस गावातील मारुती मंदिर, शनी मंदिरापासून त्याची वाजत गाजत मिरवणूक काढत त्याला पुरणाची पोळी नैवेद्य देत त्याचा मान सन्मान केला जातो. पोळ्याच्या दिवशी बैलाच्या खांद्यावर झूल ठेवत जू ठेवत नाही जी परंपरा आहे, त्या दिवशी त्याला कुठल्याही कामाला जुंपले जात नाही. असा हा बैलपोळा सण मोठ्या उत्साहात अंदरसूल गावात पार पडलाय. तांत्रिक कारणामुळे G D nine news Maharashtra channel हा बंद झाला होता, नव्यानं पुन्हा सुरू झालाय. तरी सर्वांना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.